तर हाय गाईज, तुम्हा सर्वांना राधे राधे. तर गाईज, आपण आलो आहे परत सोलापूरच्या भुईकोट किल्ल्यात. तर त्या व्हिडिओमध्ये का किल्ल्याचं संपूर्ण दाखवलेलं नाही आहे व्ह्यू. तर गाईज, तुम्ही बघू शकता. तर गाईज, हे बघा किती छान छान असं का कोरणी कोरणी काम केलेलं आहे. तर युएन. तर गाईज, इथं किल्ल्याच्या जवळच एक मंदिर आहे. मंदिराचं नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. बघा, बघू शकता. तर गाईज, हे आहे हत्ती द्वार आणि इथं कोणाची तरी दिली होती बळी, कारण की ह्या सारखं सारखं पडत होतं, राईट? तर गाईज, हे बघा हत्तीखाना. तर गाईज, इथं पहिल्या पहिल्या काळात हत्ती ठेवत असेल. तर गाईज, इथं किल्ल्यामध्ये एक मंदिर आहे महाकालेश्वर, बघा.